माणगावात भगवान महावीर जयंतीची तयारी सुरू. माणगाव येथे भगवान महावीर जयंती महोत्सव परमपूज्य आचार्य श्री 108 वैराग्यनंदीजी महाराज यांच्या पावन सानिध्यात संपन्न होत असून दिगंबर जैन समाजाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 7 रोजी शास्त्र व आरती सजावट स्पर्धा, मुलींसाठी वेशभूषा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम. शनिवार दिनांक 8 रोजी रांगोळी स्पर्धा व बोली सम्राट संगीतकार सचिन चौगुले यांच्या संगीतमय वातावरणात हत्ती, घोडे, रथ यांचा सवाल व भाग्यवान सोडतीचा कार्यक्रम. रविवार दिनांक 9 रोजी भगवान महावीरांचा पंचामृताभिषेक, ध्वजारोहण, प्रतिमा पूजन, लहान मुलांच्या विविध स्पर्धा, महिलांसाठी स्तोत्रपठण, धार्मिक अंताक्षरी स्पर्धा, 24 तीर्थंकरांची नावे लांछनसहित सांगणे. सोमवार दिनांक 10 रोजी दुपारी 4 वाजता भगवान महावीरांची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे.